ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महा-ई-सेवा केंद्र संघटनेचा तीन दिवसाचा संप, बारा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान सेवा केंद्रे राहणार बंद, राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा. राज्यातील नव्या सेवा केंद्रांना शासनाकडून मान्यता देऊ नये तसेच केलेल्या शासकीय कामांचे कमिशन त्वरित मिळावं यासाठी विविध मागण्यांसाठी अखिल महाराष्ट्र महा-ई-सेवा व आधार केंद्र संघटनेतर्फे बारा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान तीन दिवसांचा राज्यव्यापी संप जाहीर करण्यात आला आहे. याबाबतचं निवेदन आज सेवा केंद्र चालकांकडून हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं.
राज्यभर सुमारे शंभर टक्के सेवा केंद्र या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या संपामुळे नागरिकांना मिळणाऱ्या डिजिटल सेवांमुळे तात्पुरता परिणाम होणार आहे. शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांचे कमिशन केंद्रांना त्वरित मिळावे, तसेच प्रत्येक केंद्र ऑपरेटरला दरमहा पंधरा हजार रुपयेचे मानधन द्यावे, अशी प्रमुख मागणी संघटनेनं केली आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील सर्व महाई सेवा आपले सरकार सेवा केंद्राचे संचालक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.